नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते एकदम पौष्टिक असे लाडू जे आपल्याला नक्कीच हेल्दी ठेवतील. आजकाल धावपळीच्या जीवनात आपल्याला आपल्यालाच वेळ देण्यासाठी वेळ नाही आहे, तर या धावपळीच्या जीवनात जर आपण रोज सकाळी हा लाडू खाल्ला तर नक्कीच हेल्दी राहू. आपली केस गळती, आपले व्हायरल आजार, स्किन डिसीज असतील तर नक्कीच दूर होतील. तर आपण नक्कीच असे healthy ladoo बनवूया जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील, मुलांना पण आवडतील. चला तर मग बनवूया आपण एकदम हेल्दी असे लाडू. एकदम पौष्टिक असे लाडू बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत घेते एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपण मस्त भाजून घ्यायचेत.
आपण जर शेंगदाणे नियमित खाल्ले ना तर आपले शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, आपली त्वचा आणि केसासाठी खूप फायदेशीर ठरतं. गॅस कमी करून भाजले ना आपण शेंगदाणे तर आपले शेंगदाणे मस्त असे खमंग भाजले जातात आणि गॅस जर फास्ट करून भाजले ना तर फक्त वरून वरून ते भाजले जातात, आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे कमी गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. मी शेंगदाणे मस्त भाजून घेतलेले आहेत, तर मी आता हे शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे मी काढून घेतले. आता मी याच्यामध्ये टाकून घेते कढईत अर्धी वाटी बदाम. बदामामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फायबर, पोटॅशियम असे पोषक तत्व आहेत. तर हे नक्कीच आपल्याला हेल्दी ठेवण्यास मदत करतात. आणि आपण बदामाचं तेल बघा केसांना पण वापरतो, स्किनसाठी पण वापरतो. तर एकदम पोषक तत्व देणारा हा बदाम आपण घेतलेला आहे. याला पण आपण मस्त भाजून घेऊ. मी कमी गॅसवर बदाम मस्त भाजून घेतलेले आहेत. तर बघा बदाम भाजले ना असं तडा जातो बदामला या टाईपमध्ये. तर आता बदाम छान भाजलेले आहेत, तर मी बदाम पण काढून घेते. आता मी कढईत घेते एक वाटी काळे मनुके. काळे मनुके पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. काळ्या मनुकामध्ये पोटॅशियम, फायबर याचं प्रमाण भरपूर असतं, जे आपल्या हार्टचं हेल्थ एकदम छान ठेवतात. आणि आपण जर नियमित काळे मनुके खाल्ले ना तर आपली ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा त्रास पण नक्कीच कमी होतो. तर आपण असे हे काळे मनुके हलकेसे भाजून घ्यायचे. याला जास्त वेळ पण नाही भाजून घ्यायचं आणि कमी गॅसवरच भाजून घ्यायचे. मनुके मी तीन ते चार मिनिट कमी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. आता हे पण काढून घेते. आता मी कढईत घेते एक वाटी किसलेलं खोबरं. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम आहे, जी आपली हाडे मजबूत करतात आणि इम्युनिटी पॉवर पण वाढवतात. असे खोबरे पण आपण घेतलेले आहेत.
आपण सगळ्या हेल्दी वस्तू घेतलेल्या आहेत, म्हणजे हेल्दी साहित्यापासून आपण हेल्दी असा लाडू बनवूया जो आपल्याला नक्कीच पावसाळ्याच्या दिवसातही खूप हेल्दी ठेवेल आणि स्किन आणि केसांची पण काळजी घेईल, आपल्या आरोग्याची काळजी घेईल असा हा लाडू आपण बनवूया. मी खोबरे मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत, तर मी आता खोबरे पण काढून घेते. आता मी घेते अर्धी वाटी खरबूजच्या बिया. खरबूजच्या बिया पण खूप हेल्दी आहेत. खरबूजच्या बिया आपल्या डायजेशनसाठी खूप फायदेशीर आहेत आणि यामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा थ्री पण आहे आणि व्हिटॅमिन सी पण, जे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. अशा आपण हेल्दी खरबूजच्या बिया पण घेतल्या आहेत. तुम्ही पाहिजे तर सूर्यफुलाच्या बिया पण घेऊ शकता किंवा टरबूजच्या बिया किंवा लाल भोपळ्याच्या बिया. तुम्हाला पाहिजे तुम्ही साहित्य याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा जे आपण घेतलेलं साहित्य आहे त्याच्यामधलं तुम्ही स्किप पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी टरबूजच्या बिया पण मस्त भाजून घेतलेल्या आहेत कमी गॅसवर. आपण प्रत्येक वस्तू कमी गॅसवरच भाजून घ्यायची आहे. बिया छान भाजलेत, मी काढून घेते. आता मी कढईत घेते अर्धी वाटी तीळ. तीळ पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. उपाशी पोटी जर आपण तीळ खाल्ले ना तर आपल्याला नक्कीच एनर्जी मिळते आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम आहे जे आपली हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते. तर आपण असे तीळ पण घेतलेले आहेत. तिळाला पण आपण कमी गॅसवर मस्त भाजून घेऊ. तीळ पण आपण मस्त कमी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. तर आता मी तीळ पण काढून घेते. आता कढईत मी घेते एक वाटी जवस. जवस तर आपल्या शरीरासाठी वरदानच आहेत, एकदम गुणकारी आहेत आपल्या शरीरासाठी जवस. जवसामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, प्रोटीन असतं, आयरन असतं, तसेच व्हिटॅमिन सिक्स पण आढळतं. जे आपल्याला जर जॉईंट पेन असेल तर आपण जर जवस रेग्युलर खाल्ले ना तर जॉईंट पेनमध्ये नक्कीच आराम मिळतो. असे हे गुणकारी जवस पण आपण घेतलेले आहेत. जवसमध्ये ओमेगा थ्रीचं पण प्रमाण भरपूर आहे, व्हिटॅमिन सीचं प्रमाण पण भरपूर आहे आणि आपली ब्रेन पॉवर पण वाढवतं. आणि स्त्रियांनी जर रेग्युलर जवस खाल्ले ना तर हार्मोन हार्मोन्सचं बॅलन्स ठेवतं जवस. त्यामुळे आपण जवस नक्कीच खाल्ले पाहिजे. तुम्ही जवस तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, एक वाटीपेक्षा तुम्ही दीड वाटी पण घेऊ शकता. तर जवस पण आपण मस्त कमी गॅसवरच भाजून घ्यायचे छान असे. हे बघा आपले जवस छान भाजले ना, असे मस्त तडतड करतात, तडतडतात. त्यावेळेस समजून घ्यायचं की आपले जवस छान भाजलेले आहेत, असे तडतडतात.
जवस मी मस्त कमी गॅसवर भाजून घेतलेले आहे. तर मी आता जवस पण काढून घेते. आता कढईत मी घेते अर्धा चम्मच बडीसोप, एक इंच सुंठचा तुकडा मी कट करून घेतला आहे, चार इलायची आणि अर्धा चम्मच मिरी. तर हे साहित्य आपण फक्त याच्यामधलं ओलसरपणा जाईपर्यंतच हलकंसं भाजून घ्यायचं आहे. मी हलकंसं हे साहित्य भाजून घेतलेलं आहे, फक्त याच्यामधलं मॉइस्ट जाण्यापुरतं. तर मी हे पण काढून घेत आहे. आता कढईत मी घेते दोन चम्मच तूप आणि तुपात मी टाकून घेते अर्धी वाटी डिंक. डिंक पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुपात हाडे मजबूत ठेवण्याचं काम हा डिंक करतो. हा बघा, तुपात मस्त फुलला जातो हा डिंक, एकदम छान असा फुलला जातो. डिंक मी तुपात मस्त फ्राय करून घेतलेला आहे, तर मस्त फुलला आहे. तर मी आता डिंक काढून घेते आणि गॅस बंद करून घेते. आता हे आपण भाजून घेतलेलं सगळं साहित्य थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण याला वाटून घ्यायचं आहे. सगळं साहित्य थंड झाल्यावरच वाटून घ्यायचं आहे. थंड झालं ना हे मस्त कुरकुरीत बनलं जातं, त्यामुळे थंड होऊ द्यायचं आहे. सगळे साहित्य मी थंड करून घेतलेले आहे. तर आता आपण याला वाटून घेऊयात. मी मोठा मिक्सर बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकून घेते. फक्त मी डिंक साईडला ठेवलं आहे, बाकीचं साहित्य मी मिक्सर बाउलमध्ये टाकून घेत आहे. मी हे साहित्य मिक्सरला वाटून घेते आहे. भाजून घेतलेलं साहित्य मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, खूप बारीक वाटून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता मी डिंक वाटून घेते सेपरेटली. मी डिंक बारीक असं वाटून घेतलेलं आहे, हे बघा. तर आता आपण सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. मी परत एकदा डिंकासोबत हे साहित्य वाटून घेते, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल मिक्सरमध्ये. मी सगळं साहित्य परत एकदा वाटून घेतलं आहे, तर मस्त मिक्स झालं आहे. तर मी आता हे साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेते. आता कढईत मी घेते अडीचशे ग्रॅम गूळ. आपण भाजून घेतलेलं साहित्य पाचशे ग्रॅमच्या आसपास असेल, तर त्याच्या अर्धा मी गूळ घेतला आहे, अडीचशे ग्रॅम गूळ आपण फक्त वितळवून घेणार आहात. तर गुळामध्ये मी घालून घेते एक ते दोन चम्मच पाणी, फक्त दोनच चम्मच पाणी घालून घ्यायचं आहे. गूळ पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी तर खूपच फायदेशीर आहे आणि आपल्या शरीरातील हानिकारक घटक आहेत ते नक्की गूळ काढून टाकतो. तर तुम्हाला जर गोड लाडू खायचे नसतील तर तुम्ही
खजूर घ्यायचे अडीचशे ग्रॅम आणि तुपात मस्त फ्राय करून घ्यायचे आणि लाडू बांधून घ्यायचे. आणि गूळ पण हेल्दीच आहे, तर आपण गूळ टाकून घेऊया. ज्यांना गूळ खायचा नसेल त्यांनी खजूर बारीक कट करून त्याचे लाडू बांधून घ्यायचे. आपण या गुळाचा पाक नाही बनवणार आहे, तर गुळाला छान उकळी आली आहे, तर मी गॅस बंद करून घेते. आणि आपण तयार केलेल्या साहित्यामध्ये हा गूळ मिक्स करून घेऊया, आपण टाकून घेऊया. गूळ पण मस्त मिक्स करून घ्यायचा आहे आणि गूळ पटकन हाताला चिटकला जातो, त्यामुळे उलथन्यानेच मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये गूळ व्यवस्थित. आपले हे मिश्रण थोडंसं थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर आलं की आपण हाताने मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने मिक्स केल्यानं मस्त मिश्रण मिक्स होतं. आणि मिक्स करून आपण याचे लाडू बांधून घ्यायचे मस्त. आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण याचे लाडू बनवून घ्यायचे.
हा लाडू बनवायला एकदम सोपा आहे आणि पटकन बनला जातो आणि दिसायला पण खूप छान होतो हा लाडू. हा पहा, आपला लाडू खूप छान झालेला आहे. हा दिसायला जेवढा छान दिसतो तेवढाच हेल्दी पण आहे. तर तुम्ही रोज सकाळी एक लाडू खाल्ला तर नक्कीच हेल्दी राहाल. आणि हा लाडू खाताना बारीक चावून खायचा आहे, म्हणजे आपण घेतलेलं साहित्य खूप असं पौष्टिक आहे, त्यामुळे आपल्याला नक्कीच हा लाडू हेल्दी ठेवेल. आणि तुम्हाला जर लाडू बनवायला वेळ नसेल तर आपण भाजून घेतलेलं साहित्य तुम्ही भाजून एका बरणीत भरून ठेवलं आणि दोन ते चार चम्मच रोज सकाळी खाल्लं तरी नक्कीच हेल्दी राहिलं जातं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा या टाईपने लाडू. तुम्ही खा, मुलांना द्या आणि नक्की बनवून पहा, नक्की हेल्दी राहा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.